गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र, नदीवेस नाका येथे रविवारी श्री गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सेवा केंद्रामध्ये दिवसभर विविध आध्यात्मिक सेवा करण्यात आल्या. पहाटे 6 वाजता इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त सौ श्री ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराजांची षोडशोपचारिक पूजा करून अभिषेक करण्यात आला. सकाळी 8 वाजता आमदार प्रकाश आवाडे, माजी नगराध्यक्ष किशोरी आवाडे यांच्या हस्ते आरती करण्यात आली, तर सकाळी 10:30 वाजताची नैवेद्य आरती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सौ श्री रवींद्र माने यांच्या हस्ते करण्यात आले. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सेवा केंद्र परिसरात करण्यात आलेल्या काँक्रिटीकरण, हायमास्ट लॅम्प आणि शुद्ध पेयजल प्रकल्प आदी विकास कामांचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलाय. गुरूंना वंदन करण्याचा दिवस म्हणून साजरा करण्यात येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात सकाळी 8 वाजता उत्सवाला सुरुवात झाली. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची षोडशोपचार पूजा करून प्रत्येक सेवकऱ्यांनी महाराजांच्या मूर्तीवर वैयक्तिक अभिषेक करत महाराजांना गुरुपद स्वीकारण्याची विनंती केली. त्यानंतर दिवसभरात श्री स्वामी समर्थ जप आणि स्वामी चरित्र सारामृताची सेवा करण्यात आली. हजारो भाविक सेवेकऱ्यांनी गुरुपौर्णिमा उत्सवात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाल आरती आणि माननीय समस्येवर ईश्वरीय सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन सुरू असून याचा लाभ घ्यावा, असे आवाहन सेवा केंद्राच्या वतीने करण्यात आले.